नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मानिनीने नंदिनीला असा काही प्रश्न विचारलेला आहे की ज्याचं उत्तर आपल्या या नंदिनीकडे नाहीच आहे. तर ते काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे. मानिनी टेन्शनमध्ये बसलेली असते तेव्हा नंदिनी ऑफिसला जायला आवरून खाली येते आणि तिला म्हणते, आई असं म्हटल्याबरोबर ती दचकते. तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं काय एवढ्या लवकर कुठे चाललीस? त्यावरती नंदिनी म्हणते, अहो आई, आज खूप महत्त्वाचं काम आहे ना आणि घाई पण खूप आहे, त्यामुळे मी आज ऑफिसला लवकरच चाललेले आहे. मानिनी म्हणते, अगं पण जेव्हा येईल ना. नंदिनी म्हणते, अहो त्यांची अजून आंघोळ व्हायची आहे, ब्रेकफास्ट, उगी त्यांची धावपळ होते ना, मी माझं मी जाते. मानिनी म्हणते, अगं मग बायकोसाठी झालेली धावपळ त्यात काय एवढं करेल की तो. नंदिनी म्हणते, अहो आई नाही, आज कसं आहे मिसेस मोहिते आणि मिस्टर मोहिते येणार आहेत ना, त्यामुळे. तर मानिनी तिला म्हणते की अगं तू मा जीवापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतेस का? नंदिनी म्हणते, का हो आई, तुम्हाला असं का वाटतं? मानिनी म्हणते, नाही असं मला जाणवलं म्हणून मी तुला विचारते. नंदिनी म्हणते, अहो नाही आई, असं काही नाही आहे. तर मिसेस मोहिते यांची आपल्या आनंद निवासला खूप आर्थिक मदत झालेली आहे आणि त्यांचं स्वागत मला तिथे जाऊन करायचं आहे. तर आता मानिनी ही खूप टेन्शनमध्येच बसलेली.